नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अकोला या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये. त्याचप्रमाणे लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, नागपूर, जालना, वाशिम या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसांपासून आपण बघितलं होतं की सोयाबीन मार्केटमध्ये मोठा चढ उतार झालेला होता. गेल्या काही दिवसापासून आपण सांगितलं होतं की सोयाबीन मार्केटमध्ये प्रचंड वेग येणार आहे. आता त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सोयाबीन मार्केटचा मोठा चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी पन्नास ते काही ठिकाणी ऐंशी रुपयापर्यंत सुद्धा सोयाबीन मार्केट गेल्याचं दिसत आहे. Washim market, Latur market, Jalna market तेजीमध्ये आपल्याला सोयाबीन पन्नास, साठ, पासष्ट रुपयापर्यंत या ठिकाणी गेलेले आहे. आज सर्वाधिक बाजारभाव जालना असेल, लातूर असेल, यवतमाळ असेल, दुधनी असेल, दर्यापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव आपण बघणार आहोत. गेल्या काही दिवसापासून सोयाबीन मार्केटचे बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला अपेक्षित आहे. अजून सुद्धा मोठ्या प्रमाणात साठ सत्तर रुपये ॲव्हरेज बाजारभाव सोयाबीनला मिळू शकतो, कारण यावर्षी सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचा आजचा रेट. लातूर मार्केट एकोणवीस हजार चारशे ऐंशी क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते एकोणपन्नास रुपयापर्यंत लातूरचा आजचा बाजारभाव गेलेला आहे. तसेच पुढील मार्केट यवतमाळ मार्केट दोन हजार छप्पन क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. यवतमाळ मार्केट सरासरी दर चाळीस ते त्रेपन्न रुपयापर्यंतचा आजचा मार्केटचा रेट आहे. तसेच पुढील मार्केट मेहकर एकोणावीसशे पन्नास क्विंटल अवकाळी एकोणचाळीसशे ते पाच हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मेहकर मार्केटमध्ये सरासरी दर एकोणचाळीस ते पंचावन्न पॉईंट दहा रुपये मेहकर या ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट. तसेच पुढील मार्केट जालना मार्केट सोळा हजार पाचशे सत्तर क्विंटल अवकाळी चार हजार तीनशे ते सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना सोयाबीन मार्केटचा सरासरी दर त्रेचाळीस ते त्रेसष्ट रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. अकोला मार्केटमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सहा हजार पाचशे रुपये, पाच हजार नव्वद क्विंटल अवकाळी चार हजार ते सहा हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केट रेट आज सर्वाधिक दर आहे चाळीस ते पासष्ट रुपयापर्यंत. मलकापूर मार्केट दोन हजार क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर सोयाबीन मार्केट आजचा लेटेस्ट रेट चाळीस ते पन्नास रुपये सर्वात टॉप मार्केट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणच्या छत्रपती संभाजीनगर चार हजार सहाशे, माजलगाव चार हजार सहाशे, सिन्नर चार हजार सहाशे रुपये, राहुरी वांबोरी चार हजार सहाशे रुपये, तुळजापूर चार हजार सहाशे रुपये, सोलापूर चार हजार सातशे रुपये, जळगाव चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल सर्वाधिक रेट आहे. त्याचप्रमाणे अमळनेर चार हजार चारशे, नागपूर चार हजार नऊशे रुपये, हिंगोली चार हजार सहाशे, मेहकर पाच हजार शंभर, लासलगाव निफाड चार सातशे, जालना सहा हजार दोनशे एकवीस रुपये, अकोला सहा हजार पाचशे पाच रुपये, यवतमाळ पाच हजार रुपये प्रति क्विंटल सर्वात टॉप रेट. मलकापूरच्या पाच हजार, भोकर चार हजार सातशे रुपये, बीड चार हजार आठशे रुपये, चिखलीच्या पाच हजार रुपये, त्याचप्रमाणे डिग्रस सहा चार हजार सातशे रुपये, मलकापूर पाच हजारच्या घरात आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट आहे. जामखेड चार हजार पाचशे रुपये, नांदगाव चार हजार पाचशे रुपये, औरत शहाजानी चार हजार सातशे रुपये, मुखेड चार हजार सातशे रुपये, मुरुम चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं तर मुरुममध्ये चार हजार सातशे रुपये, आष्टीमध्ये चार हजार सहाशे पन्नास, पुलगाव चार हजार सातशे रुपये, सिंदी सेलू पंचेचाळीस ते शेहेचाळीस रुपयापर्यंतचा लेटेस्ट सोयाबीन मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर कांदा असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, टोमॅटो असेल यांचे लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.